नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला.
काल वावरात जेवत होतो आपण.
आणि आज घरी.
हा, काल सोनूची मम्मीला नेलं कापूस याचाला. मला सगळ्यांना कमेंट केल्या की तू वाईटच माणूस आहे म्हणून, जरसक सुधर. ती गरोदर बाया आहे, आडेल नडेल दोन जीवाची, तिला कापूस याचाला लावू नको. तर बंद केलं पहा. मी काही तिला उन्हातानाचा कापूस याचाला नव्हतो लावणार आणि दिवसभर काही कापूस याचाला नव्हतो लावणार. सकाळी घंटा 2 घंटे न दुपारून बा जरसक. पण जाऊ द्या, तुमची इच्छा नाही कोणाची, तर तिला काही नेलं नाही आज. आणि या मग आता न्याहारी करायला. तर काय करेल का भाजी?
उशीरच. आज का कालच्या व्हिडिओमध्ये नाही का शेवग्या शेंगा तोडल्या ते माझ्या हाताने, त्या केल्या आज.
हा, काल रील टाकेले पहा म्या सोनूची मम्मी चॅनलवर.
हा हा, तुम्ही स्वतः तोडल्या त्या झाडाच्या शेवग्याच्या शेंगा माझ्या हातानं.
हा, दोन ID बरं आपले, एक योगेश गोरे कॉमेडियन आणि एक सोनूची मम्मी. मराठीतून टाईप केलं तर येऊन जाईन. तर एकावर कॉमेडी रील राहत्या आणि एकावर समजा अशा ब्लॉगिंग टाईप. तर त्याच्यावर या शेंगा ज्या आहे ना शेवग्याच्या तोडल्या होत्या आपण.
हा, आपण नाही,
तू
सोनूच्या मम्मीने तोडल्या होत्या शेवग्याच्या शेंगा, कारण की तिलाच टेन्शन राहतं ना भाजीचं. मग ही भाजी मी रात्रीच करणार होते, पण रात्री आम्ही सोनूच्या पप्पाच्या मित्राच्या मुलाच्या बड्डेला गेलो होतो, आम्हाला तिथंच जेवण होतं, मग त्याच्यामुळं आम्ही रात्री भाजी केली नाही, तर ती भाजी आता सकाळी केली.
तर ह्या अशा मोठ्याल्या शेंगा पाहिजे बरं का,
याला मांस राहतो.
याला मांस राहतं आणि इतक्या बी मोठ्या निब्बर नाही पाहिजे. मोठ्याचा अर्थ निब्बर असा होत नाही, मांसाळ शेंगा राहते आणि त्याला चव बी येईल राहते.
नाही. हो,
तर एकत्रच करायची तो पापडाची आणि ती चटणी,
चव वेगळी वेगळी ना त्याची.
म्हणून वेगळे वेगळे केलं का.
हां,
आणि पापडाची चटणी आहे, हा भुकटा आहे पा, डोळेवाशी भुकटा म्हणतो आपण याला. शेवग्या शेंगा आहे आणि चपात्या आहे आज जेवायला.
आज की भाकरी नाही, आज चपाती आहे.
हा, आणि इकडं गाजर आहे आणि वल्ला कांदा आहे. तर ह्या असं मेनू आहे ना. आज काय झालं, मी ह्यो खार खाऊन पाम वाटला मला लोणचं जसं कशाचं आहे ते,
हे फक्त मोहरीची डाळ आणलेली होती आयती, आणि सगळा मसाला आयता आणलेला होता, त्याला मी फक्त कालवलं टाकलं, पण तो खार खराब होऊन गेला.
मौरीची डाळ आणि ते रामबंधू येतं ना लोणचं.
हा हा, बस बस,
तर ह्यो खार आमचा खराब झाला पहा. आज मी लोणच्याची फोड काढायला गेलो त्याच्यातून, आणि आमचाच नाही, ह्या पद्धतीनं ज्यांनी ज्यांनी केला ना त्या बऱ्याच लोकांचा खराब झाला.
किलो 2 किलो भर खार खराब झाला.
हे तर याचं तर रामबंधू मसाला टाकेल होता आणि काय म्हणते त्याला, ही मौरीची डाळ.
हा, बस.
तर हे पाय, असं पांढरा पांढरा दिसत असं पा तुम्हाला.
बुरशी आली त्याला हो.
बुरशी आली त्याला पांढरी पांढरी. हे चमचा बी याच्यात टाकलं, स्टील टाकून नाही ठेवायचं. पाय कसं काळं झालं. आता हे सगळं लोणचं जे आहे, कोंबड्या तर खाईनच, पण ते वायाला गेलं.
कोंबड्या खातील.
तर ह्या पद्धतीनं काही करणार नाही आम्ही नंतर.
आता माझ्या आजीचा जो खार आहे, हा, अजून 2-3 वर्ष टिकतो हा.
हा.
काहीच नाही होत त्याला.
हा किती बी वर्ष टिकू शकतो.
हो.
आणि हे खराब झालं हे डाळीचं.
बरोबर. आणि हा जो कांदा आहे ना, खायला नरम लागतो बरं का.
ही स्ट्रॉंग नसते याची चव आहे ना.
नाही, नरम लागतो, चवदार लागतो.
बरोबर आहे.
हा.
मठ्ठा केला होता काल, तर एकानं कमेंट केली की ताकाचा मठ्ठा केला, तुम्हाला भारतरत्न द्यायला पाहिजे.
मग कशाचा? कोणी दह्याचा करतं, कोणी ताकाचा करतं. ताक म्हणजे ते दहीच आणि हटवलेलं राहतं ना, ते ताक पहिले ताक बनवून घेतलं.
तर तुमच्याकडे कशाला मठ्ठा म्हणते ते सांगा बुवा.
कमेंटमध्ये सांगा.
आमच्याकडं तर ताकापासून करते त्यालाच आहे ना.
आता तू माझ्या मम्मीच्या घरी त्या दिवशी आपण कशाचं ताक आणलं होतं, चितळेचं ताक आणलं तिने आणि त्याच्यामध्ये ती जसं मी मिक्सरमधून काढते तसं केलं आणि तेच पेलं होतं, त्यालाच मठ्ठा म्हणते ना.
हा. पण मग त्यांच्याकडे काही वेगळी पद्धत असेल.
हा.
चोपडाकडचे होते पाहिजे कमेंट करणारे, चोपडा जिल्हा जळगाव ना, तिकडचे होते. त्याच्या भागात वेगळं काही असन.
असं.
घे ना, तुला वाढून घ्या ना.
हा.
ही कढई आम्हाला लय दिवसाची कढई घ्यायची आहे, कधी योग येतो काय माहीत बुवा. आता लोक 17 वेळाच म्हणला असेल मी आम्ही कढई घेणार आहे, कढई घेणार आहे. तर ह्या बाई याचा रस्सा पहा कसा आहे, खळपट एकदम घट्ट आहे.
तुम्हाला माहिती का?
तर आम्ही याला हरभऱ्याची डाळ वाटतो, बरोबर आहे.
डाळ.
तर बऱ्याच भागात वापरत नाही हरभऱ्याची डाळ ग्रेव्हीसाठी.
आमच्या इथं वापरते.
हा, भाजून वगैरे. इथून पुढे रेसिपी दाखवू आपण, पण कधी योग येतो काय माहिती.
आणखी एक गोष्ट सांगायची आहे. या शेवग्याच्या शेंगा आहे आणि माझा सोनू जेव्हा लहान होता ना, तेव्हा त्याच्या बाबा त्याला म्हणजे शेंगा तोडायला शेतात नेलं की बाळा या कशाच्या शेंगा आहे, योग्याच्या शेंगा आहे, योग्याच्या शेंगा आहे. लय लहानपणी त्याला बोलताच येत नव्हतं तेव्हा.
आमच्याकडं पाहिलं ना 15-20 झाडं होती शेवग्याची, गावरान बी होते ना हायब्रिड बी होते.
हा, हायब्रिड बी होत.
आता हे जे झाड आहे दिसू राहिलं तुम्हाला हे,
हे यांच्या आजीच्या महिना लावलेले.
तर हे गावरान आहे, याची चव लयच भारी राहती. पण याच्यावर नाही का वानऱ्यानं उड्या मारल्या आणि शेंगा ते खाऊन घेतल्या, फांद्या मोडून टाकल्या.
सोनूच पप्पा, तुम्ही त्या दोन शेंगा मला तोडून द्या, लय चवदार आहे बरं का त्या.
ह्या पाय दोन शेंगा दिसत असेल तुम्हाला,
तेवढ्या दोन आहे त्याला.
ह्या पाय निब्बर. तर याची भाजी करू आपण, ह्या एकच नंबर टेस्ट राहील याची.
हा,
हे गावरान झाड आहे, केवढं खोड आहे पहा त्याचं खाली. अजून होते 3 झाडं होते, पण आम्ही ते तोडून टाकली, कारण त्याला आता वयोमानानुसार आहे ना तितक्या शेंगा लागत नाही.
लिंबासारखं खोड आहे. नाही, आणि ते झाड ठिसूर बी राहतं, तर मग जवळ नको.
हा, पडून बी जातं ते, वाऱ्या वावदानानं फांद्या तुटत्या. तर या मग असं आहे.
या मंडळी जेवायला मग.
चला, धन्यवाद, बाय.
बाय.